मी 100% आपल्या सर्व पत्रकारांना साक्षी ठेवून सांगतो, वामन म्हात्रेच्या तोंडून कधीही अपशब्द कुठच्याही महिलेच्या विषयी निघणार नाही. हा राजकीय स्टंट आहे, कारण की मुख्यमंत्री लाडली बहीण ही योजना चालू आहे आणि त्या योजनेला कुठेतरी डायव्हर्शन करण्यासाठी हा राजकीय स्टंट केलेला आहे. मोहिनी जाधवला मी आव्हान केलेलं कालच की तिने तिच्या आईबापाची शपथ घेऊन सांगायचं की waman mhatre असा बोलला. खरं तर ज्या पीडित मुलीला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्व बदलापूरवासी करतो आणि त्याच्यात आघाडीवर मोहिनी जरी आज पत्रकार असेल पण ती मिनल मोरे असेल, संगीता चेंदवणकर असेल, मोहिनी जाधव असेल, या 4-5 जणीचा एक ग्रुप होता. त्या ग्रुपने लोकांना आव्हान केलेलं होतं की आपण शालेय प्रशासनाच्या विरोधात तिथं आंदोलन करू आणि ते आंदोलन करणं बाजूलाच राहिलं. या ठिकाणी बाहेरचे आंदोलक आले, त्या लोकांनी त्या आंदोलनाला दंगलीचं स्वरूप द्यायला लावलेलं. ही बाईट स्वतः संगीता चेंदवणकरने दिली आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दाखवा, तुमच्याकडे नसेल तर आम्ही तुम्हाला देतो. आणि हे लोक 9:30 वाजता तिथून निघून गेले. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेबांशी आमचा या आंदोलनाशी कुठच्या प्रकारचा संबंध नव्हता. माननीय मुख्यमंत्री साहेबांशी मी बोललो, त्यानंतर त्यांनी सांगितलं की ही केस आपण फास्ट ट्रॅकवर चालवून त्या नरधामाला जास्तीत जास्त शिक्षा कशी देता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. तो मेसेज देऊन मी सर्व आंदोलकांना शांत केलं आणि त्याच्यानंतर मोहिनी जाधव त्या ठिकाणून येत होते, मी त्या ठिकाणून जात होतो. मी फक्त तिला विचारलं, मोहिनी तुम्ही 3 दिवसापासून हे आंदोलन लोकांनी एकत्र यावं तुम्ही हँडल करत होता, तर लोकांना सुद्धा तुम्ही त्या सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे, तुम्ही तिथनं निघून जायला नाही पाहिजे, एवढं बोललो. परंतु काही ठाण्यातले नेते आणि काही इथले आमच्या लोकल 1-2 महिला होत्या, त्यांनी हा कट रचून मला बदनाम करण्यासाठी हे केलेलं आहे. मी आमच्या घरातली किंवा आमची संस्कृती नाही आहे, आम्ही महिलांचा आदर करतो. waman mhatre सर्वात जास्त तुम्ही पत्रकार या ठिकाणी आहात, लोकल पत्रकार आहात, waman mhatre सर्वात जास्त या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी काम करतो.
पण तुमच्यावर ज्या पद्धतीचे आरोप होत आहेत, तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही असं विधानच केलेलं नाहीये, मात्र बलात्कारासंदर्भात आक्षेपार्ह विधान केलं असल्यामुळे आता सुषमा अंधारे देखील त्या ठिकाणी ठिय्या करतात.
दादा,
ते म्हणतात की तुम्हाला अरेस्ट करावं.
मग त्यांनी मी काय बोलतो, सुषमा अंधारे ताईंनी मी त्यांचा रिस्पेक्ट करतो, त्याही महिला, हा राजकीय स्टंट आहे. त्यांना मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना या पासून कुठेतरी महिलांना डायव्हर्ट करायचं त्यासाठी त्यांनी केलेला राजकीय स्टंट आहे. उलटं खरं तुम्हाला सांगतो, मी माझे वरिष्ठ आहेत, मी त्यांची माफी मागून सांगतो, हा उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो ठाण्यामध्ये दगडफेक झालेली होती, ही संगीता चेंदवणकर त्यातली मेन आरोपी होती आणि तिला मारण्यासाठी सर्व उद्धव ठाकरे गटातले लोक या ठिकाणी आलेले होते. स्वतः तिने मला सांगितलं आणि ती 9:30 वाजता त्या आंदोलनातनं पळून गेली आणि त्या लोकांनी जो ते कुठेतरी राजकीय स्टंट वेगळा व्हावा म्हणून हे केलेला स्टंट आहे, बाकी काही नाही.
आपण जर बघितलं की सगळ्यांकडून आता चर्चा होते की आपणच लाठीचार्ज करायला सांगितलं होतं पोलिसांना, असे देखील आता चर्चा बदलापूर शहरात.
waman mhatre एवढा मोठा माणूस नाही आहे.
ही परिस्थिती सर्व जर पोलिसांनी ती ॲक्शन घेतली नसती तर मोठी दंगल या बदलापूर शहरामध्ये घातली असती. सर्व जे लोक होते, तुम्ही बघा CCTV फुटेजमधनं चेंबूरवरनं किती लोकांनी बाईट दिलेल्या आहेत की आम्ही कल्याणहून आलो आहे, भिवंडीवरनं आलो आहे, कामोटावरनं आलो आहे, उरणवरनं आलो आहे, पनवेलवरनं आलो आहे. माझा कुठच्या मी त्यांना समजवण्याचं काम करत होतो, जेणेकरून आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा. कायद्यामध्ये ज्या प्रोव्हिजन आहेत त्या प्रोव्हिजनप्रमाणेच न्याय दिला. त्यांची अशी मागणी आताच्या आता फाशी दिली पाहिजे. हे फक्त घृणास्पद होतं आणि हे आंदोलन कसं पेटतं राहील आणि ज्या तालुक्याचा फायदा होऊन या बदलापूर शहरामध्ये कशी दंगल घडून येईल यासाठी त्या आंदोलकांचे प्रयत्न होते.
पुढची स्टेप काय, तुमची पुढची स्टेप काय असणार? आता हे सुषमा अंधारे ठिय्या देऊन बसलेले आहेत, त्यांनी सांगितलं की पुढचा गुन्हा दाखल, तुमची पुढची स्टेप काय?
मी काय बोलतो, waman mhatre तुम्हाला सांगतो, मी बापाला बाप बोलणारा माणूस आहे. मी एखादं कृत्य केलं, तिची माफी मागितली, अशी सर्व केलं. मी माझ्या तोंडातनं कधी अपशब्द येणार नाही आणि आला नाही. आणि ठीक आहे, राजकीय स्टंट असेल किंवा राजकीय बला लावून पोलिसांनी माझ्यावर गुन्हा जरी दाखल केला तर waman mhatre हा पलकुटा नाही आहे. मी कायदेशीर मार्गाने त्याला सामोरं जाईल.
तर तुम्ही सांगताय की हे सगळं घडवून आणलं जातंय, कोण आहे याच्या मागे, नेमकं कोण घडवून आणतंय?
100% सर्वांच्या बाईट बघा ना तुम्ही पत्रकार, तुमचे सर्व प्रतिनिधी त्या ठिकाणी होते.
कोण घडवून आणतंय?
कोण आहे?
एखादं नाव
कोण
तुम्ही सांगा सर,
हां,
कोण तुम्हीच सांगा, कोण
नाव नाव
तुम्ही स्पष्ट
कोण?
नाव
तुम्ही
करा कोण आहे.
घडून.
सांगा ना तुम्ही.
सर, आम्हाला कल्पना नाही म्हणून विचारतोय की कोण आहे.
अरे संगीता, मी काय होतो, संगीता चंदोनकरला तुम्ही सर्वांनी विचारा आणि या मागचा सूत्रधार कोण आहे ते शोधून काढा.
पण सर, तुम्ही आरोप करताय,
मी काय बोलतो, ज्यावेळेस माझ्यावर गुन्हा दाखवले ना त्यावेळेस मी स्पष्टपणाने बोलेन.
जसं तुमचं नाव घेतलं असं तुम्ही घेऊ शकता नाव जे घडवून आणतायत त्यांचं.
मी घेणार ना त्यावेळेस, मी काय पुराव्यानिशी घेणार. waman mhatre कधी वरबळी बोलत नाही. मी 32 वर्षे शिवसेनेमध्ये प्रामाणिकपणे काम करतो आणि महिलांचा मोठा आदर माझ्या मनामध्ये आणि तो आदर आणि माझ्या घरामध्ये, आमच्या घरातील संस्कृती तुम्हाला माहिती, आमच्या घरामध्ये सर्व वारकरी आहेत. आम्ही असं महिलांचं कधी अपशब्द वापरणारा हा waman mhatre नाही आहे. आणि आज सुषमा अंधारेंनी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जरी माझा विषय घेतला तरी ते सुद्धा कबूल करणार नाही की waman mhatre यांनी असा शब्द वापरला असेल. हे तुम्हाला मी आज पण जरी शिंदे साहेबांच्या बरोबर असेल तर हक्काने सांगतो.
पण विरोधी पक्ष नेते तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी ठामपणे आहे. अनेक ठिकाणी देखील आता आंदोलनाची सुरुवात करणार.
मी काय बोलतो, मी असं काय बोललोच नाही त्यांना.
पण त्यामुळे ही मागणी होती.
राजकीय, मी काय बोलतो, राजकीय स्टंट आहे, त्यांनी सांगावं कोण. मी काय बोलतो, 100, ताई ऐका, तुम्ही सर्व पत्र 100 लोक waman mhatre काय मोहिनी जाधवला कुठच्या कोपऱ्यात घेऊन काय बोललेला नाहीये. माझ्याबरोबर 100-200 लोक येतोय, तिथं पोलीस अधिकारी होते, सर्व तुमचे पत्रकार बंधू होते. एकाने मग सांगा waman mhatre हा शब्द बोलला, मी एक्सेप्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.